नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस परभणी शहरातील प्रबुद्ध नगर जवळ रावण नगरीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नामविस्तार दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रम आणि वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. वार्ड क्रमांक चार प्रबुद्ध नगर जवळ रावण नगर या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते अमित भैया भालेराव यांच्या पुढाकारातून नामविस्तार दिन सोहळा संपन्न झाला. यावेळी जायकवाडीच्या कॅनल परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नामविस्तार दिनानिमित्त शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी वृक्षारोपण करून कार्यक्रम संपन्न झाला. अमित भैया भालेराव हे गेल्या अनेक वर्षापासून गोरगरीब गरजू रुग्णांना मदत करत असतात आणि नडलेल्यांना मदत करून न्याय द्यायचं काम करतात. यावेळी पवनदादा कौसडीकर, राहुल भाऊ ठोके, सूरज भैया शेळके, मुजीबभाई कुरेशी, विकास थोरात, सागर गवारे, करण इंगोले, रवी सुतारे, शिवा जोंधळे, संतोष टाक आदी कार्यकर्ते उपस्थित होते. माती टाका थोडी. टाकला.
जोर से बोलो.
या घोषणा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे बोलो बोलो.
थांबा. हां.
औरंगाबाद येथे मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्यात आलं. या निमित्तानं आज रावण नगरीमध्ये वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. तरी या ठिकाणी सर्वजणांनी वृक्षारोपण केलेलं आहे.
परभणी शहरातील प्रियदर्शन नगर याच्या बाजूला प्रबुद्ध नगर, प्रबुद्ध नगरच्या बाजूला रावण नगर येथे अमित भैया भालेराव यांनी नामविस्तारा दिनानिमित्त वृक्षारोपण ठेवलं होतं आणि त्या त्याची संपन्न झालेलं आहे. धन्यवाद.
औरंगाबाद येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विद्यापीठाला नाव नाव नामांतरण दिलेलं आहे, नाव दिलेलं होतं. तरी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नामांतरण विसरानिमित्त वृक्षारोपणाचा कार्यक्रम इथं आज संपन्न झाला आहे नाव रावण नगरी येथे.
बोला साहेब.
आज या ठिकाणी
थोडं मागून सगळे
आमचे दोन्ही युवा नेते अमित भैया भालेराव, सुमित भैया भालेराव यांनी आम्हाला या जायकवाडीच्या ठिकाणी निवारा दिलेला आहे आणि या नगराचं नाव रावणनगर हे ठेवलेलं आहे आणि त्या पाठीचं सुद्धा ओपनिंग झालेलं आहे.
पाठीमागे
तरी आम्ही सर्व या ठिकाणी झोपडपट्टीवासी जमलेलो आहोत. त्यांचे आम्ही खूप आभार आहोत. आणि आज नामविस्तार सोहळा या दिनानिमित्त आज इथं त्यांच्या हस्ते वृक्षारोपणचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या ठिकाणी या वृक्षारोपणचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
संपन्न.
या ठिकाणी सर्व आम्ही जमलेलो आहोत, बंधू आणि भगिनी, तरी आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो.
अरे बोला.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.